सन्मान्य सदस्य आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांनी श्री साईनाथ एज्युकेशन सोसायटीच्या बाबतीमधला या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. श्री साईनाथ एज्युकेशन सोसायटीला म्हणजे जे किड्स इंग्लिश मीडियम स्कूल आहे त्याला नगरपालिकेनं जागा दिली आणि जागा दिल्यानंतर श्री साईनाथ एज्युकेशन सोसायटी ही उच्च न्यायालयामध्ये गेली. उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर उच्च न्यायालयाने निर्देश दिले की त्या शाळेसाठी जागा दिली पाहिजे. मग जागा देत असताना सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की जय विश्वभारती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीनं जी ओपन स्पेस आणि उद्यानासाठी जागा दिलेली होती त्या जागेतनं रस्ता देण्याचा प्रयत्न हा महानगरपालिकेकडनं झाला उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे. पण त्याच्यानंतर जय विश्वभारती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ही आता सन्मान्य विरोधी पक्षनेते दानवे साहेब ही आता कोर्टामध्ये गेलेली आहे आणि त्या पिटिशनचा नंबर आहे 2059 2025 आणि आता ती कोर्टामध्ये गेलेल्या असल्यामुळं हे पूर्ण रस्त्याचं काम बंद करण्यात आलेलं आहे. कोर्टाचा निर्णय होईपर्यंत हे काम बंद राहील आणि जो काही निर्णय कोर्टाचा होईल त्या पद्धतीनं महानगरपालिका ही कारवाई करेल. दुसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो म्हणजे सन्मान्य सदस्यांनी असं सांगितलं की ही जागा दिल्यानंतर अशा किती ओपन स्पेस आहेत की ज्याच्यामधनं ओपन स्पेस त्या ठेवल्या पाहिजेत, परंतु महानगरपालिका त्या ओपन स्पेस रस्त्यामध्ये कन्वर्ट करतायत, अन्य ठिकाणी कन्वर्ट करतायत. झाडं तोडली याची देखील दानवे साहेब तुमची तक्रार आहे. जी झाडं तोडली होती ती परत लावण्याचा प्रयत्न देखील केला आहे, ती झाडं देखील लावलेली आहेत. परंतु छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या ओपन स्पेस मधल्या किती जागा अशा पद्धतीनं देण्याचा प्रयत्न झालाय याची नक्की आम्ही चौकशी करू.
लक्षवेधी क्रमांक 3.
सभापती महोदय, दरेकर साहेबांनी आता जरी यादी आणली नसली तरी उद्या परवा कधी त्यांनी यादी आमच्याकडे द्यावी त्याची त्यांच्या सवडीनं आम्ही त्याची पूर्ण चौकशी करू.
सवडीने. लक्षवेधी.